नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि स्वयंपाकाची तयारी करायची आहे. काल शेतातून बटाटा आणला आहे बघा. आता काल बटाटा घेऊन आले शेतातून. आज म्हटलं हे बघा, आज बटाट्याचे पराठे बनवायचे, पण बटाटा नवीन आहे त्याच्यामुळं कुकरला लावून घ्यावा लागला अगोदर. कुकरमध्ये जरा चांगला शिजन 3-4 शिट्ट्यामध्ये, एवढा नाही लागत, 2 शिट्ट्यातच शिजतो बटाटा. पण बटाटा कसा नवीन आहे आपला, कालच काढला आहे. हे बघा, काल काढला आहे, घरचा शेताचा बटाटा आहे, काल काढला आहे, त्याच्यामुळे जरा शिजायला वेळ लागेल. त्याच्यामुळं कुकरमध्ये लावून घेते पटकन आणि 4 शिट्ट्यात एकदम चांगला मऊसूत शिजेल. तर आता पटकन कुकरला लावून घेते चहा, आणि मग चहा घेते आणि मग बाकीची कामं देवपूजा करायची. आणि मस्त असं तुपातलं पराठे बनवायचे ते आज एकदम भारी लागते ती. तर हे बघ, त्या छोट्या कुकरमध्ये लावून घेते पटकन. आणि बटाटा पण काही जास्त मोठं नाही आणलेले, छोटंच आणले ते, लगेच शिजते ते जरा, म्हणून म्हटलं जास्त मोठे नको घ्यायला. हे बघा, तुम्ही बटाट्याचे पराठे खाणार बटाट्याची भाजी? तुम्हाला आवडत नाही ते बटाट्याचे पराठे, ह्याला आवडत नाही ते. दीदीला आज सांगितलं लय आवडते ते बटाट्याचे पराठं दही. कराडला बटाटा 40 रुपये 50 रुपये किलोनं घ्यायचा वेपर्सला, आणि इकडं कसा 30 रुपये किलो आहे बाजारात. आणि शेतकऱ्याकडनं तर कसा घेतात काय माहिती नाही अजून, काय माहिती नाही अजून मार्केटला कसा दर आहे. तर बघूया, आज जर न्यायचं आहे मार्केटला मग दर कळत कसा गेला बटाटा. कराडला भाजीपाला जास्त महाग आहे आणि इकडं भाजीपाला स्वस्त आहे जास्त. भाजीपाला त्या भागात जास्त नाही, त्या भागात सगळा ऊसच आहे. कृष्णा कोयनेचं भरपूर पाणी आहे इकडं मराठवाड्यात, पाण्याची बोंबाबोंब, त्याच्यामुळे सगळे लोक थोडा थोडा भाजीपाला करते ती, आणि मग दर नाही राहत भाजीपाल्याला.
या चहा घ्यायला आता चहा घेते, कुकरच्या शिट्ट्या होतील तर. आणि पटकन चहा घेऊन कणिक मळून घेते, देवपूजा करते. आज पण शेतात जायचंय. हां, बटाटा एकदम मस्त असं उकडून घेतला आहे बघा, साल काढून, आणि 4 शिट्ट्यामध्ये एकदम मऊसूत शिजला आहे. आणि इकडं फोडणी पण तयार करून घेतली आहे बघा, जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची अशी फोडणी तयार करून घेतली. आणि आता ह्याच्यामध्ये बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे आणि पटापट गरम गरम पराठा बनवायचे आणि गरम गरम खायचे. खिसायचा नाही बटाटा, खिसला का पातळ होते, त्याच्यामुळं हे असंच फक्त चुरून घ्यायचं.
जायचं होतं.
कुठं
तेच की धाराशिवला मग काय म्हणतेस?
झालं
मग ते आणि मशीन देतो म्हटलं त्याला, म्हणलं मागं आल्यावर करतो म्हटलं, मी जरा धाराशिवला निघालो. आहे का?
बटाट्याची भाजी चपाती खायची. हे बघा मस्त असा पराठा भाजलाय चांगला खरपूस तुपावर. आणि इकडं पण अजून तव्यावर एक भाजायला आहे, तर आता गरम गरम खाणार आहे.
तर इकडं आमचा बटाटा भरायचा चालू आहे. भरली ती बऱ्यापैकी पोते आणि पोत्याची तोंडं पण शिवून टाकली ती. आणि आता थोड्याच वेळात गाडी येईल. गाडी आल्यावर मग गाडीमध्ये माल भरायचा आहे बटाट्याचा. तर हे बघा असे पोते लावून शिवून ठेवली ती,
चला मी जरा हात पाय धुतो.
सगळं पॅक करून ठेवली ती पोते.
चला.
आणि आता थोडासा राहिलेला अजून मोठा मोठा बटाटा काढायचा चालू आहे.
का
एकसारखाच भरला आहे, असा निवडून नाही भरला बटाटा.
कोणाला?
दिसेना. कुठे आहे ती? कुठे आहे दिसेना
आणि तेवढा टाईम पण नव्हता निवडायला, त्याच्यामुळे एकसारखाच भरला.
वाटू कुठे दिसते?
फक्त खराब असलेला बटाटा फक्त बाजूला टाकला आहे आणि सरसकट भरून घेतला आहे बटाटा. आणि बऱ्यापैकी अजून बटाटा शिल्लक राहिला आहे. होईल उन्हाळा काम करायला आपल्याला, बटाटा वेपर्स चकली वगैरे करायला. त्याच्यामुळं मग ठेवला आहे बऱ्यापैकी बटाटा.
पहिला पहिला दारी.
आणि वावटळ पण आले मध्येच, तरी 4 अजून गेले होते. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं मोकळे वावर आहे, ते वारं भरपूर सुटले आणि वावटळ आले एकदम जोरात अशी.
दाखव जरा वरी. बस का? हा, बस बस बस. गं बस मग. पत्र उडाली पत्री. तिथं बघा गोल गोल ढिगाणे. पत्र उडाली.
घरी येणार आहे का तुमच्या घरी? हा, आपल्या घरी येणार आहे. हा हा, आपल्या घरी येणार आम्ही.
नको.
मग कुठं?
मी शेताला होतो.
बसणार आहे ती गप. लागलं जिंगड पकड तर जरा सुद्धा गप बसत नाही ती.
नाही.
हो, पण आईस्क्रीम आणलंय घरी. मोडली कडी. दादा ए दादा, तुझा रे सोम, तुझा आईस्क्रीम खा जा घरी. बळबळ जा, मम्मीच्या मागे ती पळतो. जा जा सोम उठ. आईस्क्रीम आणली ती का नाही येताना? सोम.
आणि इकडे चालू आहे सारंगचं लांब पळून जायचं, कारण त्याला घरी नाही जायचं, आमच्यासोबतच थांबायचं आहे शेतामध्ये.
हा, राव राव. आणि पडली गेली तिकडे, धुतलेली नाही काय नाही. सोम्याच्या तिथं.
आजच्या व्हिडिओचा एंड इथंच करते. चला तर परत भेटू अशाच नवीन एका छान व्हिडिओमध्ये. नवीन असलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ.